पुसद शहर व ग्रामीण भागात यावर्षीही गणेशोत्सवाची धूम राहिली. शहरात व जवळील श्रीरामपूर येथील काही गणेश मंडळांनी चित्तभेदक दृश्य साकारून समाज प्रबोधनाचे कार्य केले, तर काही गणेशोत्सव मंडळांनी विविध देखावे निर्माण करून गणेश भक्तांची रीघ लावली. यासोबतच अनेक गणेश मंदिरात भावभक्तीसाठी भक्तांची मंदी आली होती. भक्तांच्या भवसागरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन याप्रसंगी करण्यात आलंय. सर्वात आकर्षक व गणेशोत्सव साजरा का करावा यासाठी प्रबोधन करणारा गणेश मंडळ ठरला तो जवळील श्रीरामपूर येथील कार्ला रोडवरील ओंकारेश्वर गणेश मंडळ. या मंडळाची सजावट समाज प्रबोधन करण्यासाठी रामराज्य व रामाचे जीवन अधोरेखित करून त्यांच्या कार्याची रामाने केलेली महती विशद केली आहे. खास करून पुत्र कसा असावा, शिष्य कसा असावा, आदर्श पती कसा असावा व भक्त कसा असावा याचे जिवंत उदाहरण पडद्यावर रंगीन चित्रांसह देखावा निर्माण करून ओंकारेश्वर गणेश मंडळ ओंकारेश्वर संस्था श्रीरामपूर यांनी केली आहे. याविषयी गणेश भक्तांमध्ये चांगली चर्चा असून एक आकर्षक देखावे पाहण्यासाठी गणेश भक्तांची या ठिकाणी गर्दी जमली आहे. यासोबतच श्रीरामपूर येथील पंचवटी गणेश मंडळ येथील आकर्षक मूर्तीने लोकांचे लक्ष वेधले आहे. मनमोहक गणेश मूर्ती व सोबतच साधेसा देखावा येथेही करण्यात आलाय. यासोबतच गणेश मंडळाचा शाही मंडप देखावा व मनोवेधक मूर्ती आकर्षक ठरली आहे. जय भवानी गणेश मंडळ येथील गणपती बाप्पांचा सिंहासन व त्यावरील गणेश आरूढ गणेश मूर्ती चित्तवेधक ठरत आहे. संकटमोचन गणपती मंदिरात भक्तांची मोठी गर्दी सकाळ संध्याकाळी आरतीला व पूजा अर्चनाला आवर्जून उपस्थित राहत आहे. तर हनुमान वार्डमधील परिसरातील गणेश मंडळातील सहा गजराज म्हणजेच हत्तीवर वनात गणपती बाप्पा आरूढ होऊन बसल्याचं मनाला आकर्षित करणारे दृश्य या ठिकाणी साकार करण्यात आले आहे. मनाला आकर्षित करणारे दृश्य या मंडळांनी बनवलेले आहे. तर लहान बालगोपाल आपल्या गणदेवतेला घेऊन जात असल्याचे चित्र सुरुवातीला पाहायला भेटली आणि सोबतच अनेक युवकांनीही गणपतींना नेत असताना नाचत गाजत दिसत होते. तर अनेक मंडळ मोठमोठ्या गाड्यांमधून तीन चाकी वाहनांतून गणमूर्तींना घेऊन जाताना दिसत होते. तेव्हापासून आतापर्यंत पूर्ण नगरी जणू भक्तिरसात न्याहून दिसत आहे. सध्या गणेशोत्सवाची धूम असून संपूर्ण वातावरण गणेश भक्तीने रंगलेले दिसत आहे व परिसर भक्तिमय झाल्याचं दिसून येते.